बातमी लातूरमधून आहे. लातूरमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. संतोष देशमुखांना न्याय देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तर प्रशासनाचा तगडा पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी पाहायला मिळाला. सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी सर्वपक्षीय नागरिक मंचाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन लातूरमध्ये करण्यात आलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीड नंतर आता लातूर जिल्ह्यामध्ये याची तीव्रता अधिक जाणवते. या रास्ता रोको आंदोलनाला लातूरमध्ये सुरुवात झाली आहे.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद महाराष्ट्रभर उमटत असताना लातूर जिल्ह्यामध्ये आज रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. लातूर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. बीड नंतर सर्वाधिक तीव्रता या सर्व प्रकरणाची ही लातूरमध्ये जाणवती आहे. रेणापूरमधील मोर्चाच्या नंतर आता लातूर शहर आणि लातूरच्या पूर्ण तालुक्यांमध्ये हे रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्तही या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि प्रशासनाने एकंदरीत या सर्व प्रकरणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी सुद्धा घेतलेली आहे. आज दिवसभर हे आंदोलन जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये केलं जाणार असल्याचं या ठिकाणी आयोजकांनी सांगितलेलं आहे. एक बीड नंतर सर्वाधिक तीव्रता ही लातूर जिल्ह्यामध्ये जाणवते आहे आणि त्याचेच पडसाद आता आपल्याला या ठिकाणी पाहताना दिसून येत आहे. अजय घोडके, Jai Maharashtra News, लातूर.